भाषेचं ज्ञान किंवा कोणत्याही विषयाचं ज्ञान जर तुम्ही मुलांना देऊ शकले तर मला वाटतं की ते न पुसणं जाणारं आणि कायमचं त्यांच्या मनावर कोरलं जाणारं ज्ञान. पण आपण साधारण दोन तीन म्हणी किंवा दोन तीन वाक्प्रचार जरी मुलांना लिहून त्यांचे अर्थ सांगितले आणि ते कुठे वापरावे हे आपल्या.
नमस्कार, मी विशाल सोनवणे आणि आपण नवरात्र उत्सवानिमित्त विविध महिलांच्या, कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखती घेतो आणि यामध्ये आजची आपली जी मुलाखत आहे ती एका मराठी शिक्षिकेची आहे. मराठी विषयाला तळमळीनं शिकवणाऱ्या शिक्षिका अर्थातच मिताली मॅडम यांची आपण आज एक मुलाखत घेत आहोत आणि या मुलाखतीमध्ये मराठी विषय शिकवण्यासाठी किती प्रयत्न करावे लागतात, काय काय त्या मराठी विषयामध्ये आहे, या संदर्भात सर्व बाबी आपण मॅडमकडनं जाणून घेणार आहोत. मॅडम, प्रथमतः मी तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये अभिनंदन करतो आणि सुरुवातीला तुम्हाला माझा पहिला प्रश्न विचारतो की इतर सगळे क्षेत्र असताना तुम्हाला शिक्षक व्हावं का वाटलं आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग, मग मराठीतच शिक्षक का झाले?
सर्वात आधी सर्वांना माझा नमस्कार. प्रत्येकाला आयुष्यामध्ये काहीतरी व्हावंसं वाटतं, कुणाला डॉक्टर, कुणाला इंजिनियर, कुणाला वकील, पण मला शिक्षिकाच व्हावंसं वाटलं, कारण की लहानपणापासून माझे शिक्षक जेव्हा मला शिकवायचे तेव्हा त्यांच्यामध्ये मला एक आदर्श व्यक्तिमत्व दिसायचं आणि कुठेतरी ही भावना निर्माण होत गेली की आपल्याला जर समाजासाठी काहीतरी योगदान द्यायचं असेल तर यापेक्षा अत्यंत उत्कृष्ट असा दुसरा कुठला पेशा असूच शकत नाही. याला व्यवसाय तर नाही म्हणणार मी, कारण हे एक कर्तव्य आहे, हे एक दान आहे. प्रत्येक व्यक्ती आयुष्यामध्ये काही ना काही गोष्टी शिकत असतो, घडत असतो आणि दुसऱ्याला देण्याची वृत्ती तो ती त्या व्यक्तीमध्ये जी येते ती दुसऱ्याकडूनच येते. म्हणूनच म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. हात घ्यावे म्हणजेच त्याची जी दानी वृत्ती, देण्याची वृत्ती आहे ती घ्यावी. आणि मग माझ्या शिक्षकांकडून, माझ्या आईवडिलांकडून, सर्वांकडून प्रेरणा घेऊन मला शिक्षक होण्याची माझी जी इच्छा होती ती मी पूर्ण करू शकले.
अ, मॅडम, दुसरा भाग इथनं की अ, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे विषय आता आहेत आणि प्रत्येक घरामध्ये ते आहेत. हिंदी असेल, इंग्रजी असेल, यामध्ये तुम्ही जो मराठी विषय निवडला हा विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी अवघड आहे, सोपा आहे किंवा विद्यार्थ्याच्या व्यक्तिगत जीवनामध्ये साधारणतः ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांचा जर आपण विचार केला तर मराठीशिवाय त्यांना पुढे जाता येत नाही. मग व्यक्तिगत जीवनामध्ये विद्यार्थ्यांच्या मराठी भाषेमुळे काय बदल होतात आणि कसे बदल होतात?
बघा सर, आपण महाराष्ट्रात राहतो आणि महाराष्ट्राची मातृभाषा जर म्हटली तर ती म्हणजे मराठी. आणि प्रत्येक व्यक्ती पहिल्यांदा बोलायला शिकतो, आपले भाव भावना व्यक्त करायला शिकतो आणि हे सर्व तो फक्त आपल्या मातृभाषेतूनच करू शकतो. त्यामुळे मराठी ही भाषा कुणाला अवघड वाटते, कुणाला सोपी वाटते. पण मी म्हणेल की बहिणाबाई अशिक्षित होत्या, तरीही त्यांनी अतिशय सुंदर रीतीने आपल्या भावना, आपल्या जीवनाचा संघर्ष, आपले अनुभव आपल्या या मायबोलीतून व्यक्त केलेले आहेत.
बरोबर.
त्यामुळे मराठी ही भाषा शिकवताना मला अत्यंत आनंद होतो की मी आपली संस्कृती, आपली परंपरा आणि आपले हे भाषेचे वैभव पुढच्या पिढीला देऊ शकते.
अ, छान असं एक्सप्लेन केलंय तुम्ही की बहिणाबाईचं जे उदाहरण दिलं की त्यातनं नक्कीच स्फूर्ती मिळत असते. प्रत्येक विद्यार्थ्याला असू द्या, कुणालाही ती स्फूर्ती मिळत असते. पुढच्या प्रश्नाकडे मी जातोय. आता पुढ-, पुढचा प्रश्न एकदम सोप्या पद्धतीचा माझा तुम्हाला आहे की मराठी भाषा जी आपण वापरतो साधारणतः, आपणही मराठी भाषेत आता ही चर्चा करतो, पण कुठंतरी या भाषेची शुद्धता राखता येत नाही.
हो.
जी शब्द जिथं वापरली पाहिजे तिथं ती वापरल्या जात नाही. मिक्स शब्द जास्त वापरले जातात, मग ते इंग्रजीचे असतात, काही मराठी भाषेचे किंवा काही हिंदी भाषेचे त्याच्यामध्ये वापरले जातात. बऱ्याच ठिकाणी असं होतंय. या भाषेची शुद्धता राहावी, टिकावी, यासाठी आपल्याला काय करायचं?
आपण बघतो की आता जी प्रसार माध्यम वगैरे वाढलेले आहेत आणि परिवारामध्ये पण बरीच मुलं आता पालक इंग्लिश मीडियमला टाकतात, कोणी हिंदी मीडियमला, कोणी सेमीला. त्यामुळे कुठे ना कुठे इतर भाषांचा प्रभाव हा आपल्या मातृभाषेवर पडतच असतो. स्थलांतरामुळे असेल किंवा इतर काही कारणांमुळे असेल. तर मी म्हणेल की शुद्ध मराठी भाषा वापरायचं जर मुलांना शिकवायचं असेल तर त्याच्यासाठी अधिकाधिक व्याकरणिक शब्दांचा तुम्ही शिक्षणामध्ये, अध्यापनामध्ये समावेश करू शकता, ज्यामध्ये तत्सम शब्द, तद्भव शब्द, देशी शब्द आणि इतर भाषामधून मराठी भाषेमध्ये आलेले जे शब्द आहेत, अरबी वगैरे अशा शब्दांचा तुम्ही मुलांना जर अभ्यास करून दिला तर आणि विविध तुम्ही वक्तृत्व स्पर्धा वगैरे यांचं आयोजन केलं तर मुलांच्या भाषेमध्ये नक्कीच खूप आमूलाग्र असा बदल घडून आलेला तुम्हाला दिसेल.
अ, छान छान असं तुम्ही यातनं मला सांगितलंय. दुसरा भाग की आता हल्ली मुलं मोबाईल वापरतात, सगळे वेगवेगळ्या प्रकारचे शॉर्ट व्हिडिओ पाहतात आणि तिथनं होतंय काय की त्यांना जर काही रिॲक्शन द्यायचं असलं, पूर्ण वाक्य ते टाईप करत नाही, कुठेतरी त्या इमोजीचा वापर करतात.
हं.
इमोजीचा वापर आणि आपल्या मराठी शब्दांचा वापर यामध्ये थोडं असं कुठेतरी आपल्याला अ, तारतम्य दिसत नाही कधी कधी, किंवा तो वेगळा इमोजी जातो, म्हणजे बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये असतात. इथं त्या मुलांनी वापरत असताना मराठी भाषा वापरावी.
हं.
सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर साधारणतः ते सगळं होत असते. मग यासाठी काय करता येईल किंवा काय संस्कार आपल्याला त्यासाठी शाळेअंतर्गत राबवता येईल असं तुम्हाला वाटतं?
जेव्हा मुलांचं भाषेचं ज्ञान कमी पडतं, शब्दसंग्रह कमी पडतो, वाक्यरचना जुळवता येत नाही, तेव्हा बहुतांश अ, अशिक्षित लोकं म्हणा किंवा लहान मुले म्हणा, हे काय करतात, इमोजींचा वापर करतात. शेप्स असतील, इमोजी असतील आणि बरेच जण माईकचा वापर करतात, ज्यामध्ये लवकर त्यांना लिहिण्याचं कौशल्य नसल्यामुळे ते पटकन टाईप केलं जातं. पण मला वाटतं, की भाषा जर समृद्ध करायची असेल, तर निबंध लेखन, त्याच्यानंतर वक्तृत्व स्पर्धा, त्यानंतर मुलांना पारितोषिक देणं असेल किंवा वेगवेगळ्या विषयांवरती त्यांचं मनोगत त्यांना व्यक्त करण्याची जर संधी उपलब्ध करून दिली, तर मला वाटतं की त्यांना यासारख्या गोष्टींच्या मागे लपण्याची गरज पडणार नाही किंवा इमोजी वगैरे वापरण्यापेक्षा भाषा समृद्ध झाल्यामुळे ते भाषेचाच अधिकाधिक वापर करतील.
अ, मॅडम, दुसरा भाग, तुम्ही दोन वेळा उच्चार केला व्याकरण या शब्दाचा. मग व्याकरण शिकवत असताना सगळ्यात मोठी अडचण एक असते की मुलं कंटाळतात.
हं.
मग ते व्याकरण शिकवण्यासाठी ज्यावेळी ते मुलं कंटाळले का त्यांच्या काही डोक्यात बसत नाही. तुमचाही कदाचित एखादा अनुभव असा असेल. ते व्याकरण शिकवण्यामध्ये सुलभता यावी किंवा मुलं कंटाळले नाही पाहिजे, हसत खेळत शिकले पाहिजे, यासाठी काय करता येईल किंवा कशी ती शिकवणी पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
जर शैक्षणिक पद्धत किंवा अध्यापन पद्धत, अध्ययन पद्धत ही जर रटाळवाणी होऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल, तर सर्वात उत्तम स्रोत म्हणजे खेळ. खेळांमार्फत जर मुलांना तुम्ही शिक्षण दिलं, तर नक्कीच तुमची शिक्षण पद्धती अत्यंत आनंददायी घडून येईल असं मला वाटतं. ज्यामध्ये विविध तक्ते बनवणं असेल, त्याच्यानंतर नाटिका असेल, एकांकिका असेल, अ, वादविवाद स्पर्धा असेल किंवा काहीतरी निसर्गाच्या सानिध्यात जाऊन तुम्ही जर अ, मराठी भाषेचं ज्ञान किंवा कोणत्याही विषयाचं ज्ञान जर तुम्ही मुलांना देऊ शकले, तर अ, मला वाटतं की ते न पुसणं जाणारं आणि कायमचं त्यांच्या मनावर कोरलं जाणारं ज्ञान असेल.
बरं. अ, छान असा एक भाग तुम्ही सांगितला की वेगवेगळ्या कृतीतून जर विद्यार्थ्यांना शिकवलं तर नक्कीच विद्यार्थ्यांना व्याकरण शिकवणं देखील कंटाळवाणे वाटणार नाही. पुढच्या भागाकडं यातनं मी येतो की आता आपण वेगवेगळ्या कथा किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीच्या कविता मराठीमध्ये येतच असतात.
हं.
ह्या ज्या कविता असतात किंवा कथा असतात वेगवेगळ्या साहित्यिकांनी लिहिलेल्या आहेत.
हो.
यांना जेव्हा तुम्ही चाल लावून शिकवत असतात शाळेमध्ये तेव्हा त्या विद्यार्थ्यांकडनं पटकन ती चाल त्याला मॅच होत नाही.
हं. हं.
तुम्ही तुमचा सराव असल्यामुळे तुम्ही पटकन त्याला सांगता, मग त्या चालीचा सराव पटकन त्याचा व्हावा किंवा त्याला ते पटकन लक्षात बसावं अशा चालीमध्ये ज्यावेळी तुम्ही शिकवता तर त्याच्या ते लक्षात बसतं.
हं.
हा एखादा तुमचा असा अनुभव आहे का की तुम्ही एखादी पोयम शिकवताय, कविता शिकवताय, मराठी भाषेतली आहे आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद तुम्हाला त्यामध्ये मिळाला, असा काही अनुभव तुमचा आहे का?
असे तर बरेच अनुभव शिक्षकांना येतच असतात सर.
हां.
आणि बरेच शिक्षक काय करतात, की रटाळवाण्या पद्धतीने कविता असतील, अभंग असतील, जे की पाठ्यपुस्तकामध्ये येतातच, ओव्या असतील, तर ते काय करतात, फक्त वाचून दाखवतात.
हं.
अदी अतिशय म्हण म्हणजे म्हणता येईल, की गद्य ज्याप्रमाणे आपण वाचतो, त्याप्रमाणे ते पद्याचं वाचन करतात. पण अ, मला असं वाटतं, की जर तुम्ही संगीत सुमधुर आवाजामध्ये कविता त्यांना गाऊन दाखवली, तर ती चांगल्या प्रकारे त्यांच्या स लक्षातही राहते आणि त्यांना आवडही निर्माण होते भाषेची. आणि बऱ्याचदा मुलांना मी शिकवलेली चाल जमत नसल्यामुळे मी मुलांना त्यांच्या आवडत्या चित्रपटांच्या गाण्यांची जी चाल असेल अथवा अभंग असतील जुने किंवा त्यांची आई गुणगुणते घरामध्ये अशा एखादी ओळखीच्या चाली असतील, त्या त्यांना लावून त्यांच्या पद्धतीने ती कविता असेल, ती अभंग असतील, त्या ओव्या असतील, ती पदे गायला सांगते आणि मग ते वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या जे कवितेचं आहे ते सादरीकरण अतिशय उत्कृष्टरित्या आणि आवडीने मला करून दाखवतात.
हां. अ, छान असा भाग सांगितला तुम्ही, की जे मुलांना गाणी वगैरे आवडत असतात, त्याच्या चालीवर जर आपण पद्याचं वाचन केलं किंवा ते सांगितलं त्यांना, तर मुलं आवडीनं ते करतात.
हो.
इथून तुम्ही अ, एक वाचन असा शब्द उच्चारला मगाशी. आता बघा, अ, या सगळ्या जगामध्ये वाचनाकडं किंवा पुस्तकीय वाचनाकडं मुलांचं आकर्षण थोडं कमी झालंय.
हं.
सातत्यानं मोबाईल त्यांच्या हातात आहे. तुमचा सिलेबसही मोबाईलवरती जातोय.
हं.
मग अशा वेळी त्या मुलांचं पुस्तकीय वाचनाकडचं जे आकर्षण आहे का, ते कमी न होता वाढलं पाहिजे. कारण पुस्तक वाचलं आपण म्हणतोच ना, वाचाल तर वाचाल, बरोबर आहे?
वाचा.
मग असा तो वाचाल तर वाचाल आपल्याला जर विद्यार्थी बनवायचा असेल, अर्थात पुस्तकीय वाचन त्याचं वाढवायचं असेल, तर काय प्रयत्न आपल्याला करता येईल?
मुलांचं वाचनाकडे अधिकाधिक लक्ष जावं, त्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी आधी एका शिक्षकानेच आदर्श वाचन करून दाखवलं पाहिजे. जसं की आरोह-अवरोहयुक्त वाचन म्हणजेच की आवश्यक त्या शब्दांवर जोर देणे, आवश्यक त्या शब्दांना विरामचिन्हांचा बोलण्यातही वापर होतो, हे बऱ्याच जणांना अजून माहीत नसतं.
बरोबर.
पण आपल्या बोलण्याची जी काही पद्धत असेल, आवाजातील चढ-उतार असेल, आरोह-अवरोह असेल, यावरून आपल्याला कोणत्या शब्दावर जोर द्यायचा, कोणत्या शब्दाला महत्त्व द्यायचं हे कळतं. आणि मुलांची वाचनशैली जर तुम्हाला प्रगत करायची असेल, तर अ, आम्ही नवीन-नवीन उपक्रम राबवत असतो सर शाळेमध्ये. जसं की वाचन स्पर्धा असेल आणि एखादी पुस्तक जसं की गीता वगैरे परीक्षा असतात ह्या, ह्या परीक्षांचं आम्ही आयोजन करतो, ज्यामध्ये ते पुस्तक विद्यार्थ्याला एक ते दोन महिन्यासाठी दिलं जातं आणि त्या पुस्तकाचं वाचन करून त्यावरती एक अ, वीस ते पन्नास मार्काची परीक्षेचं नियोजन केलं जातं आणि मग त्या परीक्षेमार्फत मुलांना पारितोषिके दिली जातात, ज्यामुळे त्यांच्या वाचनशैलीला अधिकाधिक अ, जोड मिळावी आणि जास्तीत जास्त मुलांनी वाचनशैलीवरती लक्ष केंद्रित करावं.
हं. हं, हं.
अ, वाचनशैलीसाठी वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळे पारितोषिक, छान असा अ, भाग तुम्ही मला त्यातनं सांगितला. आता एक थोडा अ, तुमच्या प्रश्नाकडे मी येतो किंवा तुमच्या संदर्भात एक प्रश्न विचारतो. वेगवेगळे जे पालक आहे, शाळेमध्ये विद्यार्थी पाठवतात, कॉमन प्रश्न आहे माझा, शाळेमध्ये विद्यार्थी पाठवतात आणि मग पालकांचा एक समज होतो की विद्यार्थी शाळेत पाठवले म्हणजे त्या विद्यार्थ्याकडे पूर्ण लक्ष शिक्षक देते.
हं.
पण होतं काय, शिक्षकाचं म्हणणं काय येतं की जोपर्यंत विद्यार्थी आमच्या शाळेत आहे तोपर्यंत तो आमचा किंवा तोपर्यंत आम्ही लक्ष देऊ, घरी गेल्यानंतर विद्यार्थी आमचा नाही. पण यात नुकसान कुणाचं होतं?
मुलाचं.
विद्यार्थ्याचं. मग त्या पालकाचा आणि विद्यार्थ्याचा, पालकाचा आणि शिक्षकाचा जो समन्वय साधून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास जर आपल्याला करायचा असेल तर कसा तो समन्वय साधता येईल असं तुम्हाला वाटतं?
पहिला पहिला शिक्षक विद्यार्थ्यांचा पालकच असतो आणि दुसरा शिक्षक जो असतो तो म्हणजे त्याचा अर्धा वेळ पालकच असतो.
पालक. हां.
त्यामुळे मला असं वाटतं, की शाळेच्या वेळेतच शिक्षकाची जबाबदारी संपते असंही होत नाही.
हं.
कारण की शिक्षकालाच विद्यार्थी आपला आदर्श मानत असतो.
बरोबर.
आई-वडिलांनी सांगितलं ते चूक, पण शिक्षकांनी सांगितलं तेच योग्य अशी त्यांची भावना असते.
तेच बरोबर. भावना असते.
तर मला असं वाटतं, की जर पालकांना आपल्या मुलांचा विकास साधताना जर काही अडचणी येत असतील, कुठल्यातरी गोष्टींचं मार्गदर्शन हवं असेल, तर शिक्षकाने वेळ न पाहता ते करावंच. कारण त्यातून एका मातीच्या गोळ्याला आकार दिला जातो आणि एकदा मडकं भाजून पक्कं झालं, की पुन्हा त्याला आकार देता येत नसतो.
बरोबर. हं. ते
त्यामुळे मला असं वाटतं, की शिक्षकांनी आणि पालकांनी दोघांनीही तितकंच मुलाच्या संस्कारांवरती, जडणघडणीवरती वेळ देणं आणि लक्ष देणं गरजेचं आहे.
आत्ता तुम्ही अ, मध्येच एक उखाणा म्हटलंय, बरोबर? त्याला उखाणा किंवा म्हण म्हणता येईल.
हं.
या सगळ्या उखाणे किंवा म्हणी या विद्यार्थ्यांपर्यंत साधारणतः आता पोहोचत नाही. ज्या प्रमाणात अगोदर होत्या त्या प्रमाणात आता नाही. म्हणीमधनं किंवा उखाण्यामधनं विद्यार्थी जास्त शिकू शकतो असा एक समज अगोदर होता, तो आजही असू शकतो. मग त्या जास्तीत जास्त त्या विद्यार्थ्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि त्या कशा पद्धतीनं पोहोचवता येईल असं तुम्हाला वाटतं?
सर, म्हणी असतील, वाक्प्रचार असतील, उखाणे असतील, ही सगळी आपल्या भाषेला समृद्ध करतात. भाषेचे दागिने आहेत, अलंकार आहेत असंही म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
आणि जुन्या काळामध्ये ज्या काही म्हणी, जे काही वाक्प्रचार, जे काही उखाणे लिहिले गेले ते खूप अर्थपूर्ण होते, जे की आजही आपल्या जीवनामध्ये लागू पडतात.
हं.
आणि मला असं वाटतं, की हे संस्कार जर हा वारसा जर मुलांना द्यायचा असेल, तर जास्तीत जास्त शिक्षक आणि पालक दोघांनीही म्हणींचा, वाक्प्रचारांचा आपल्या जीवनामध्ये दैनंदिन वापर करणे, मुलांना त्यावरती मार्गदर्शन करणे किंवा विविध कोढे किंवा स्पर्धा यांमार्फत आपण मुलां मुलांकडून म्हणी, वाक्प्रचार बोलून घेऊ शकतो. आणि नियमितपणे आपण साधारण दोन तीन म्हणी किंवा दोन तीन वाक्प्रचार जरी मुलांना लिहून त्यांचे अर्थ सांगितले आणि ते कुठे वापरावे हे आपल्या वागण्यातून, बोलण्यातून दाखवून दिले, तर नक्कीच भाषा अधिक समृद्ध होईल आणि त्यातील अ, भा भाषा तर संपन्न आहेच, पण व्यक्तिमत्वही विद्यार्थ्यांचं तेवढंच संपन्न होईल.
हं, हं. छान असा भाग तुम्ही यातनं मला सांगितला की विद्यार्थ्यांना आपल्याला जर सर्वांगीण विकासासह यशस्वी करायचं असेल किंवा समृद्ध करायचं असेल तर त्यासाठी वेगवेगळे प्रकार तुम्ही मला यातनं सांगितले. आता परत तुमच्याकडे येतो, एक प्रश्न सांगा, आदर्श शिक्षक म्हणजे काय किंवा आदर्श शिक्षक किंवा शिक्षिका बनण्यासाठी किंवा तो कसा असावा असं तुम्हाला वाटतं?
शिक्षक बनण्याचं स्वप्न बघणं जेवढं सोपं आहे सर, तेवढं शिक्षक बनल्यानंतर खूप चॅलेंजिंग, खूप मल्टीटास्किंग पर्सनॅलिटी असते ती.
करावं लागतं.
हो, सर्वांगीण विकास आधी शिक्षकाचाच पुरेपूर झाला पाहिजे, तरच व्यक्ती आदर्श शिक्षक होऊ शकतं.
बरोबर.
आणि मला असं वाटतं, की फक्त पुस्तकी ज्ञान देणं म्हणजे शिक्षक होणं नव्हे, त्याबरोबर विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्याचा शारीरिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक सर्वांगीण विकास करून त्याला एक देशाचा आदर्श नागरिक घडविण्यासाठी शिक्षकाने सदैव तत्पर राहावं.
हं.
मग त्याने वेगवेगळ्या शैक्षणिक पद्धतींचा अवलंब करावा, वेगवेगळे खेळ असतील, वेगवेगळ्या स्पर्धा असतील, त्यासाठी आपला विद्यार्थी कसा सुसज्ज होईल आणि त्यामधून तो नवीन-नवीन गोष्टी शिकून आपल्या पूर्व पूर्ववत ज्या चुका होत आलेल्या आहेत तो कसा टाळेल. आणि शिक्षक हा फक्त शिकवून मोकळा झाला म्हणजे शिक्षण पद्धती यशस्वी होत नसते, तर त्यातील विद्यार्थ्याने ते किती ज्ञान आत्मसात केलं, त्याच्या जीवनात ते किती उपयोगी ठरलं आणि त्यातून त्याचा आत्मविश्वास किती दुणावला, ह्याही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या असतात.
हं.
त्यामुळे जेव्हा विद्यार्थी एखादी शिक्षकाचा विद्यार्थी जेव्हा यशस्वी होतो आयुष्यात, तर मी म्हणेल की तो शिक्षक यशस्वी झाला आणि तोच त्याचा आदर्श शिक्षकाचा पुरस्कार आहे असं मला वाटतं.
छान असं एक्सप्लेन केलंय तुम्ही की ज्यावेळी विद्यार्थी यशस्वी होतो आणि ते शिक्षकाला समजतं, तो शिक्षक आदर्श शिक्षक असा होऊ शकतो. अ, आत्ता आपण मराठीच्या वाचनासंदर्भात बोललो, पण अ, कुठंतरी मराठीचं लिखाण, लिखाणामध्ये देखील काही विद्यार्थी आपल्याला बरेचसे मागं दिसतात.
बरोबर.
काही विद्यार्थ्यांचं असाही बघायला मिळतं की त्यांचं इंग्रजीचं अक्षर खूप छान, मात्र मराठीचं जे अक्षर आहे का त्यांचं ते थोडं वेगळ्या प्रकारचं आहे. मग ते अक्षर, हस्ताक्षर सुरळीत किंवा चांगलं झालं पाहिजे यासाठी शालेय स्तरावर काय उपाययोजना राबवल्या जातात किंवा काय काय करता येईल असं तुम्ही सांगा.
मला असं वाटतं सर, जर हस्ताक्षर सुंदर करायचं असेल, तर बालपणापासून वेगवेगळ्या आकारांचं रेखाटन असेल, वेगवेगळे अलंकारिक आकार असतील, त्यानंतर अ, शिक्षकासमोर जर एक अ, शिक्षकांनी जर विद्यार्थ्यासमोर एक आदर्श हस्ताक्षराचे नमुने जर सादर केले किंवा गिरवण्यामार्फत असेल, कारण की आता आपण बघतो की तीन वर्षापासूनच पालक मुलांना शाळेमध्ये पाठवतात.
हं. बरोबर आहे.
तर ह्या वयात मुलांची बोटे कवळी असतात आणि त्या ह्या वयापासून त्यांच्या हातून जे गिरवलं जाईल तेच पुढे चालून त्यांच्या हातामध्ये ते रेखाटन तसेच्या तसे उमटत असतात.
बरोबर आहे.
तर मला असं वाटतं की एक आदर्श पुस्तिका निर्माण करून शिक्षकांनी त्यामध्ये मुलांना गिरवण्याचे धडे द्यावेत. त्यानंतर ऱ्हस्व आणि दीर्घ हे काय असतं यातील फरक विद्यार्थ्यांना समजून सांगावा. पहिली वेलांटी कुठे वापरायची, दुसरे कुठे वापरायची, पहिला उकार कुठे, दुसरा उकार कुठे, अनुस्वार कुठे.
बरोबर आहे.
मग अ, ह्या सर्वांमार्फत मला असं वाटतं की विविध लेखन स्पर्धा, निबंध स्पर्धा आणि रोज जर विद्यार्थ्यांना आपली दैनंदिनी लिहिण्याची सवय लावली, तर मला असं वाटतं की भाषा अधिक समृद्ध होईल आणि त्याचबरोबर लेखन कौशल्यही मुलं आत्मसात करतील.
खूप अ, खूप छान असं सांगितलं मला तुम्ही लेखन कौशल्यासोबत. माझा शेवटचा प्रश्न, तुमच्या शेवटच्या प्रश्नाकडे मी येतोय की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग शाळेमध्ये राबवत आहे, त्यातनं ते विद्यार्थी समृद्ध, त्याला आपण शिक्षण समृद्ध असं म्हणूया, अशा पद्धतीनं ते विद्यार्थी बनतील. आजच्या ह्या मुलाखतीमधनं पालक, विद्यार्थी आणि शिक्षकेतर कर्मचारी या सगळ्यांना तुम्ही काय संदेश द्याल? ही म्हणजे मुलाखत आपण घेतोय नवरात्र उत्सवानिमित्त सन्मान स्त्री शक्तीचा, सन्मान कर्तृत्वाचा अशी म्हणून आपण ही मुलाखत घेतोय. तर या मुलाखतीमधनं तुम्ही विद्यार्थी, पालक काय संदेश द्याल?
आजच्या काळात अ, सर्वात महत्त्वाचा संदेश हाच राहील की अ, जे काही प्रसारमाध्यमं आहेत आणि जो काही अति अतिरिक्त विनाआवश्यक असलेला मोबाईलचा वापर आहे, तो पालक आणि मुलांनी टाळावा.
हं. बरोबर आहे.
कारण यामुळेच आपल्या पाल्याच्या जो काही विकास आहे सर्वांगीण, त्याकडेही आपलं दुर्लक्ष होतं आणि त्याचबरोबर मुला मुलं पुस्तकांपासून, ज्ञानापासून किंवा शैक्षणिक बाबींपासून दुरावतात, मैदानी खेळांपासून दुरावतात आणि त्यामुळे त्यांचा व्यक्तिमत्व विकास हा व्यवस्थित होत नाही.
हं.
आणि मला असं वाटतं की फक्त मुलं शाळेत टाकले म्हणून पालकांची जबाबदारी संपत नाही आणि मुलगा शाळेतून घरी गेला म्हणून शिक्षकाची जबाबदारी संपत नाही.
बरोबर आहे.
त्यामुळे आपल्या देशाचं भवितव्य जर आपल्याला तेजस्वी करायचं असेल, तर आपल्या देशाचा भावी नागरिक हा आपण अतिशय आदर्शरित्या घडवला पाहिजे आणि त्यासाठी शिक्षक, पालक आणि समाजाचं योगदानही तितकंच महत्त्वाचं ठरेल.
अ, खूप छान असं मार्गदर्शन मॅडम तुम्ही या मुलाखतीमधनं आम्हाला दिलंय. अ, एक प्रेरणादायी मार्गदर्शन या मुलाखतीमधनं आम्हाला मिळालं, ते शिक्षकासाठी असेल, विद्यार्थ्यांसाठी असेल. तर माझ्यासोबत होत्या मिताली मॅडम, यांच्याकडनं या नवरात्र उत्सवाच्या मुलाखतीमध्ये आपल्याला शालेय विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या उपक्रमामधनं कसं समृद्ध बनवता येईल, त्यांचं लेखन कौशल्य असेल, वाचन कौशल्य असेल किंवा व्याकरणाचा भाग असेल, हा सगळा भाग या मुलाखतीमधनं आपल्याला समजायला मिळाला आहे. मॅडम, तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल परत एकदा तुमचे धन्यवाद.